देण्याचे तरी काम करणार नाही आणि त्याला त्याचा अधिकार माहीत होईल आणि त्याविषयी तो त्याच्याविरुद्ध दाद देखील मागू शकतो. त्यानंतर जी या पुढची जी आहे ती वाढती महागाई आणि पगार. आता जसं जसं दिवस पुढे जात चालले तसे वा महागाईचं प्रमाण अतिशय झपाट्याने वाढत चाललेलं आहे आणि सरकारी अधिकाऱ्याचे जे पगार आहेत मग ते वेतन आयोग आहे त्या महागाई भत्त्याचे वाढतं वाढण्याचं प्रमाण आणि ॲक्च्युअल वाढ महागाई भत्ता वाढण्याचं प्रमाण यामध्ये खूप तफावत आहे. ॲक्च्युअलमध्ये ते खूप फास्ट वाढत आहे आणि त्या प्रमाणामध्ये महागाई भत्ता त्या प प्रमाणात थोडा कमी वेगाने वाढत असतो. त्यामुळं ही जी पगार कमी असला की लोकाला असं वाटतं की मला अजून चार पैसे मिळावे आणि त्यासाठीच जे सरकारी अधिकारी आहे हे भ्रष्टाचाराच्या इकडं झुकले जातात आणि भ्रष्टाचार करत असतात. त्यानंतर आपल्या मनामध्ये येतं की कुठं साहेबाच्या नादी लागायचं, हा एक कारण असतं की बुवा माझं काम होण्याशी मतलब आहे, कुठं साहेबांच्या मागं आपण हे करत बसायचं आणि त्यानंतर उगं ते साहेब काहीतरी आपल्या मागे झेंगाट लावायचे किंवा हे ही सहसा पोलिसांच्या बाबतीत घडत असतं. पोलिसांना कुठं आडवं चालायचं, पोलिसांना कुठं उलटं बोलायचं किंवा कायदा शिकवत बसायचं, मला कुठं ते काय.